मुली जाशील तू आता दिल्या घरी, बोल आईचे ठेवूनी अंतरी, जरा जपून वागावे सासरी, जरा जपून वागावे सासरी. आमचे कर्तव्य आम्ही मानून, तुला सासरी बनविल जाण. सासरचे घर मानून माहेर, तू सुखाने सदैव सासरी, तू सुखाने राहा ग पोरी. मुली जाशील तू आता दिल्या घरी, बोल आईचे ठेवूनी अंतरी, जरा जपून वागावे सासरी, जरा जपून वागावे सासरी. ज्याच्या हातात दिला तू हात, त्याच्या जन्माची कर तू साथ. पती सेवा करी रुजू देवा घरी, पती सेवा करी रुजू देवा घरी, पतिव्रता तुझी ही ग चाकरी, पतिव्रता ही तुझी चाकरी. मुली जाशील तू ग दिल्या घरी, बोल आईचे ठेवूनी अंतरी, जरा जपून वागावे सासरी, जरा जपून वागावे सासरी. सासू सासरे नणंद जावा, दीर भावांशी गोड असावा. सासू सासरे नणंद जावा, दीरा भावाशी गोड असावा. जिचे सासरी ध्यान तिला मिळतो गमान, जिचे सासरी ध्यान तिला मिळतो गमान. गोड प्रेमाची भरपूर भाकरी, गोड प्रेमाची भरपूर भाकरी. मुली जाशील तू आता दिल्या घरी, बोल आईचे ठेवूनी अंतरी, जरा जपून वागावे सासरी, जरा जपून वागावे सासरी. शेजेपासून सावध रहावे, जरा फटकून वागत जावे. शेजेपासून सावध राहावे, जरा फटकून वागत जावे. कोण असती भली कोण असते कळी, कोण असती भली कोण असते कळी, कोण असती ग घर फोडणारी, कोण असती ग घर फोडणारी. मुली जाशील तू आता दिल्या घरी, बोल आईचे ठेवूनी अंतरी, जरा जपुनी वागावे सासरी, जरा जपुनी वागावे सासरी. शील असते ग काचेच भांड, याला फोडायला टपतात गुंड. शील असते ग काचेच भांड, याला फोडायला टपतात गुंड. आई सांगेल खरं हेच ध्यानी धर, आई सांगेल खरं हेच ध्यानी धर, रहा सदैव सुखाने सासरी, रहा सदैव सुखाने सासरी. मुली जाशील तू आता दिल्या घरी, बोल आईचे ठेवूनी अंतरी, जरा जपुनी वागावे सासरी, जरा जपुनी वागावे सासरी, जरा जपुनी वागावे सासरी.